अव नवरत्न आलं या.
मग काय करू?
नवरत्नाच्या शुभेच्छा द्या सगळ्यासनी.
अजून 4 रोज लांब आहे. मी जवळ आल्याशिवाय शुभेच्छा देत नाही कोणाला पण.
होय.
हां.
नवरत्न अंबाबाईचा उपवास आल्या तर अंबाबाईची आपल्या गावात नसतं ना हो?
आहे की.
गावात कुठं आहे?
आहे की तिथं वडापावच्या पलीकडे साईडला आत बोळात होतं.
खालच्या चौकात होय.
हां, तिथं मेडिकलच्या अलीकडे नाही ते आत बोळात.
होय. आपल्या गावात नव्हतं ना परलं हिंदी?
आता आले 2-3 वर्ष.
आमच्या गावात अंबाबाई नव्हती. आमच्या गावात जत्रा भरायची.
हं,
पुन्हा जुन्या लोटवाडीत सप्ताह बसायचा आणि सातारकर वस्तीवर अंबाबाई बसायची है ना.
हं, हं.
असं होतं बघा. म्हणजे एकच गाव आहे आमचं सगळं मिळून, ग्रामपंचायत एकच आहे.
कंटाळा आला का आज लय पाय दुखायला लागले मायला.
गेली की माणसं आज येरवाळीच.
बाजार आहे आज गावातला, लवकर जाणार.
चला आपल्याला बी आणायचं आहे का माळव?
जाऊया जाऊया बाजारला.
का जाऊ चालत मी?
हं?
जाऊ का चालत?
जा.
हा.
जा.
कवा ये ना होय मला चालत. आई झाली अहो मी बी.
मग कसं मग आणि ठेव इकडे या.
चालणंच होत नाही आता मला. आणि चिकुलन बिकुलन.
ठेव तर ठेव. ठेव तर ताणट्या.
पोरांचा टाइम झालं काय शाळेत न्यायचं होती पडायला वस्तीची आली तो का ती गाडी बसून.
पाच पाच वाजले की आणा लागतील पोर जाऊन लगा. लगा ठेवण्याचा जा आपण बसता व्हिडिओ करायचा पुन्हा जा.
इकडं बघा. आणि ठेव मांजर आहे काय? शेंडी सोडली आहे का ना मला बांध म्हणली ना. सुटली की सुटली शेंडी. केस नाही ते अजून मोठी, कशी येईल तुला शेंडी अजून? जा घरात ठेव जाते.
हम्म.
होय वा.
हम्म.
माळवं आणा लागतंय आता. माळवं नाही, कोथिंबीर ही उद्या महाळा इथं आमटीला कोथिंबीर लागल.
चालेल जाईल.
उद्या लवकर उठून स्वयंपाक करायचा.
चटणी पॅकिंग करायची अजून.
चटणी पॅकिंग करायची, अर्ध टाकायच्या त्या. माहिंदाळ काम आहे हा.
आता
भूताचं डोळं असं केल्यानंतर भूत दिसतंय. थांब थांब दाखवते.
पण मग एवढा माझा मोबाईल चार्जिंग लावून घ्या.
कोण मी? कसं लावू मी?
जा आणतो कॅमेरा का माझ्याकडं. मला उठलं वाटत झाले. लावलं बघा गोड बोलून बायकोला कामाला.
बायको कधी काम करत नाही.
हातपाय धुतलं आणि बसलोय बघा, लाव आणलं इथंच. लय अंग अंग दुखायला लागलंय. चटणी करून आलो हिरीकडं जाऊन उभा राहून, हिरे काठाने वाकून खाली बघून उभा राहून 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 नुसता अंगाचा केळस येतोय.
मी आलती की येडा टाकून तुम्ही गेलाय तर हिरीकडे.
हम्म?
हिरीकडे येडा टाकून आलती, तुम्ही गेला का एक पलटी उडली.
हम्म.
पुन्हा कोकलेटनं माल काढत होती. माल काढून ती दुसरी जाते, ती दोस्ती तर तुम्ही आला.
गप तोडू नको. आगाव कुठली लस शाळा पोरीला असं मी बिस्किट चालली ना तुला इकडं.
कशाला झोपली होती तिनं?
तिला विचार की.
मी झोपून घेऊन बसली होती तिला.
तिला विचार की. आणतो तुला बिस्किट कोणी चालले? काय?
लय पप्पा कामाचा तुझा.
सारली ना बाई मी तुला.
होय.
मी तुझी माया करतो ना रे सोन्या. हा, माझी माया कर म्हणतो.
आम्ही काय करतो? आम्ही माया करत नाही का नाही?
माझी तू माया कशी करते दावर? माझी माया कशी करते दावर?
अशी पप्पी घेऊन माया करते.
सोनं माझं, सोन्यामध्ये केस कापायची ती रे. हा, येत ना कमी करायची, कट मारायचा. हा, छान असा कट मारायचा. नटीसारखी तुला दिसली पाहिजे का नाही? टक्कल करायचा.
नग.
<laughs> नग.
गोड दिसत नाही.
टक्कल नाही चांगलं दिसत.
छान कट मारून आणायचं असं इतकं.
कट मारायचा येतनं असा गोल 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 कट मारायचा.
मशरूम कट मारू आपण तुझा. गोल नाही, मशरूम कटले भारी दिसते गुडल्यासारखा.
मारूया का? बघ
बसणार का तू खुर्ची नीट? तसला कट माराय शांत बसावं लागतं. असं इकडे बघ म्हणलं इकडे बघायचं, इकडे बघ म्हणलं इकडे बघायचं.
बसती घालत नाही माझी बाय. आलं बघ लाडाचं माझ लेकरू, माझं आलं लेकरू.
पार्लरला नेऊन कट करायचा. मला जन्मात येऊन पार्लर कधी माहित नाही, पण ह्या पुरींमुळे माहित झालं.
होय ग बाया, बाया, आपली आई कुठं आहे ग?
पुरींचं कट मारायचं.
हा, आपली आई
फुटूतली.
कुठं आहे?
फुटूत आहे त्या घरात मधले.
फोटोत आहे. मोबाईल मध्ये आहे का ती आई?
बघितलं तो आणतो माझा आणि आहे ग, माझा आणतो आहे ग म्हणते.
हा, मधल्या घरात आहे, पण मोबाईल मध्ये पण आहे ना. तू बघितलं आईचे व्हिडिओ बघत नाही का तू? बघते की. आई तुला खेळवत नाही मांडी बसून?
कळत नाही त्याला अजून काय होते. 5 महिन्याचं होतं त्याला.
आई तुला खेळवते बघ. आन आन आहे काय ग माझी म्हणत होती ना. गाणी म्हणते आहे ना आई.
आता आठवलं त्याला.
कशी कशी म्हणत होती? हा, बाळाला खेळवती म्हणत होती ती. माझा नेनाचा राग म्हणते का? बायला माझ्या आईला बघायला भेटलं, बघितली असेल पण काय चिखलाला कळतंय या. हं?
तसं नाही ठेवायचं पप्पा तोंडावर.
मला पाय ठेवते तोंडावर माझ्या. काय पप्पाला ठेवते, पण पाया पड पप्पाय, चल.
लाद द्यायची नाही बाळा तशी.
लाद द्यायची नाही पप्पाया, पाया पड.
बस खाली ये, चल आपलं.
चल.
ये.
अगं बसू दे इथंच, पाया पड. चल, येत नास पाया पड. पड पाया. पप्पे घेते. <laughs> लय गुणाचं लेकरू आहे एवढं माझं. सगळ्यात हुशार आहे, हुशार आहे माझं सोनं आहे माझं एवढं आहे. गोड आहे, गोड आहे.
वाघ आहे.
गोड आहे म्हणाव.
वाघ आहे. वाघ आहे वाघ.
तुला कळत नाही मम्मीला म्हणाव.
लय बोलता आणि त्याला लय म्हणजे लय बोलायला लागतं. वाघ काय वाघ.
वाघ आहे वाघ.
वाघ काय वाघ.
आगाऊच येतोय हा ना.
होय. उरका धुवा हात पाय बाजारात.
हात पाय धुवून झाले आता.
मग.
केस इचरायची तेवढी.
आणट्या बसते का इथं? माळव घेऊन आम्ही लगेच येतो 5-10 मिनिटं. येते मोहरं बसून मी गाडी. मी गाडी चालवते. चल मग आपण दोघी जाऊ, पप्पाला राहू दे. आ नको, तू चालव की गाडी, मी मागं बसते. आ
नाही, तू पुढं बस.
हा.
तू माझी.
पप्पाला घेऊन जायचं म्हणते ते. गाडी कोण चालवत नाही माझ्याशिवाय, आहे ना?
पप्पा चालवतोय.
तू चालवते की?
नाही, पप्पा चालवते.
तुला येते की चालवायला?
तू कोंबड्या पाणी ठेवलं?
ठेवलं की.
नाही तर.
ठेवलं, पाणी ठेवलं, खाया टाकलं.
नाही तर.
माझी आणट्या मायाच करत नाही. गप, मी बोलतच नसतो तुझ्या सगळं. एवढीच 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 माया असते का सांग बरं? मी बोलतच नाही तुझ्या संग.
ए आणट्या, तसं करू नये. नीट कर पाय, पाय नीट कर. मग ये खालीकडे चल. पप्पा नाही तुझा मग. सरक सरक मग. हां, झोप खाली आपली, झोप इथं. नाही तुझा पप्पा.
माझ्या पायाला कोणी घेतलं रे खाली? चोनला माझ्या चोन आहे की ममडीने घेतलं तुझं, तुला खाली घेतलं बे. हां, तिला म्हण मी पप्पा, पप्पा माझा आहे म्हणाव.
माझे.
Thank you दे रे मला बाळा असं.
घरात येत आहे thank you आणि फिंक्यू द्यायला. शाळा जा, शाळा शिक पहिली. हो.
मी शाळेत जात नसती म्हणाव.
मी बारके.
बारके.
बारकी का मोठी कधी व्हायची?
आता बोलते.
कधी आता झाली की आता मोठी, बोलते की टमाटा.
आणट्या कांगवानून माझी केस विचारतो.
हम्म.
आणचा जा.
पप्पाचं तेवढं कमाई असती, आम्ही सांगितलं म्हणजे नको वाटतंय.
पप्पा खायला देतो. कॅडबरी आणली होती काल.
कंगवा नाही सांगितलं पप्पा तू काय सांगितलंय? आ आगाव कुठली. हो, चला जाऊया बाजारला मग. आपल्याला माळवं नाही कसं.